नमस्कार, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. पाटकुल, तालुका मोहोळ येथे शहीद जवान मेजर बारीकराव तात्या वसेकर यांच्या स्मरणार्थ सातपुते वस्ती येथील अंगणवाडीमध्ये महापुरुषांचे फोटो भेट देण्यात आले. पैलवान राहुल आबा वसेकर, कारभारी अण्णा लखन धायजे, वस्ता चंद्रकांत आप्पा धोत्रे, जय हनुमान आकडा पाटकुल. ही बातमीवृत्त संकलन केले All India Crime एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.
म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं म्हणलं गावठी किंवा खेड्यात म्हणलं तर बघा तुम्ही, हिरीत कितीही पाणी असू द्या, ती कधी विकत घेत नाही. आणि बिसलेरीच्या बाटलीतलं पाणी मात्र तीस रुपये लिटरनं विकत घेते आणि दूध दुधा एवढाच भाव त्याला पण आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं काय आहे, तर तुम्ही इथं बी शाळा त्या पद्धतीने शिकू शकता. मोहोळा जसा आहे किंवा अनेक आपण सिटीत जी म्हणते की पालक, माझं पोरगं इंग्लिश मिडियमला घालू आपण किंवा सिटीत घालल्यानंतर आणखीन सुशिक्षित होईल, हुशार होईल, असं काय नाही. डी आता मॅडमनं जिथं शिक्षण घेतलं असेल ह्या त्या शहरात शिकवणाऱ्या सर लोकांनी बी ती शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आत लहानपण आहे आणि बऱ्याचशाला कळतंय बी. त्यामुळे तुम्ही काय करा, इथं राहून सुद्धा तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला पाहिजे ते तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतंय. एवढंच बोलतो.